येळ्ळूर रोडवरील विनायक मंदिरपासून ते येळ्ळूर गावापर्यंत रस्ता अत्यंत खराब झाला आहे. रस्ता खचला असून त्यामधून वाहन चालवणे अवघड बनले आहे. खचलेल्या रस्त्यामुळे लहान मोठे अपघात घडत आहेत, तेव्हा तातडीने या रस्त्याचं डांबरीकरण करावं अशा मागणीचं निवेदन येळ्ळूर ग्रामपंचायतच्या वतीने जिल्हा पालकमंत्री सतीश जारकीहोळी यांना देण्यात आलं. हा रस्ता गेल्या दहा वर्षापूर्वी करण्यात आला होता. त्यानंतर त्याची केवळ डागडुजी करण्यात आली आहे. या रस्त्याच्या बाजूला काळी जमीन आहे. याचबरोबर पावसाळ्यामध्ये दोन्ही बाजूला पूर येतोय, त्यामुळे रस्ता खचला असून वाहने चालवणे कठीण बनले आहे. वास्तविकता या रस्त्याची दुरुस्ती यापूर्वी करणे गरजेचे होते, मात्र सार्वजनिक बांधकाम खात्याने त्याकडे दुर्लक्ष केल्याने येळ्ळूर रस्त्यावरून येळ्ळूरसह सुळगे, देसूर, नंद्याळी, राजहंसगड, गर्लगुंजी, तोप्पिनकट्टी यासह खानापूर तालुक्यातील अनेक गावातील वाहने बेळगावला ये जा करतात. विशेष म्हणजे अवजड वाहनांची वाहतूक अधिक आहे, परिणामी रस्ता खचत आहे. यात हलगावाचे बायपास व इतर रस्त्यांसाठी अवजड वाहनातून खडी व माती वाहतूक करण्यात आली असून त्यामुळे आणखी हा रस्ता खराब झाला आहे. तेव्हा तातडीने मोठा अपघात घडण्यापूर्वी व पावसाळ्यापूर्वी या रस्त्याची दुरुस्ती व्हावी अशी अपेक्षा ग्रामपंचायत माजी अध्यक्ष सतीश पाटील यांनी व्यक्त केले.
आज डी सी ऑफिस या ठिकाणी आपल्या भागाचे आणि कर्नाटकाचे पी डब्ल्यू डी मिनिस्टर आणि बेळगाव जिल्ह्याचे पालकमंत्री सतीश जारकीहोळी साहेबांना येळ्ळूरच्या रोड संदर्भात आपण एक निवेदन दिलेलं आहे. निवेदनाद्वारे आम्ही त्यांना सांगितलेलं आहे, गेली दहा वर्ष झाली हा आपला येळ्ळूरचा रस्ता केलेला आहे, मात्र दहा वर्षानंतर रस्त्याकडे दुर्लक्ष असल्यामुळं येळ्ळूर रस्ता हा खूपच खराब झालेला आहे. खराब होण्याचं कारण म्हटल्यानंतर खानापूर तालुक्यातली जी काही खेडेगावं आजूबाजूची असतील ती गावं, नंदाळे असेल, त्याचबरोबर गरगुंजी गर्लगुंजी असेल, देसूर असेल, राजहंसगड असेल, इकडच्या ज्या हेवी व्हायकल आहेत, वाळू विटाच्या ज्या गाड्या, ह्या येणं जाणं आपल्या येळ्ळूरच्या रस्त्या रस्त्यावरून होत आहे. मात्र त्याच्यामुळे खूपच रस्ता खराब झालेला आहे आणि या रस्त्याचं आपण निवेदन आम्ही साहेबांना दिलेलं आहे. निवेदन त्यांनी वाचून बघितलेलं आहे. निवेदन वाचून बघून आम्हाला आश्वासन दिलेलं आहे की त्या भविष्यात हा प्रत्यक्षात पाहणी करून येळ्ळूरचा जो रस्ता आहे गणपती मंदिरपासून ते येळ्ळूरच्या येळ्ळूरपर्यंत, म्हणजे आपली येळ्ळूरची हद्द आहे तिथपर्यंत त्यांनी करून देतो असं आम्हाला साहेबांनी आश्वासन दिलेलं आहे.
काही अपघात घडलेत का त्या वाहतुकीमुळे?
याच्यापूर्वी नाही म्हटलं तरी आठवड्याला एक तिथं अपघात घडतोय, छोटा मोठा अपघात घडतोय, काही असे काही लोकांचे जीवही गेलेत ह्या ह्याच्यामध्ये. याचं गांभीर्य घेऊनच आपण ग्रामपंचायतीच्या वतीनं आम्ही साहेबांना आम्ही निवेदन दिलेलं आहे.
यावेळी उपाध्यक्ष प्रमोद पाटील, समितीचे नेते रमाकांत कोंडुस्कर, सदस्य सतीश पाटील, शिवाजी नांदूरकर, रमेश मेनसे, परशुराम परीट, ज्योतिबा चौगुले, मनीषा घाडी, सोनाली येळ्ळूरकर, तानाजी पाटील आदी उपस्थित होते.